नमस्कार सर्वांना, चला आज बनवू भन्नाट आणि चविष्ट अशी सोयाबीनची चटणी. त्यासाठी लागणारं साहित्य पाहू. एक वाटी सोयाबीन, जिरी, मिरची पावडर, कढीपत्ता, बारीक चिरलेलं खोबरं, लसूण, मीठ. आता सोयाबीन भाजून घेऊ. मीडियम गॅसवरती कलर बदलेपर्यंत सोयाबीन भाजून घ्यायची. भाजलेली सोयाबीन आता काढून घेऊ. त्यानंतर बारीक चिरलेलं खोबरं, लसूण, कढीपत्ता हे सर्व भाजून घेऊ. याच्यात आता भाजलेलं सोयाबीन टाकायचं. थोडंसं तेल घालायचं, जिरे, अजून एकदा याला 5 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. मिरची पावडर टाकायची, मीठ, हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.